नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
वाढीव टप्पा निधीची अर्थसंकल्पात तरतूद करा. कोल्हापूर महिला दिनी जेलभरो. जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षक सहभागी. राज्यभरातही निदर्शनं. चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा अनुदान प्राप्तीसाठी महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा संघटनेनं गेले पाच महिन्यांपासून आवश्यक ते सर्व प्रयत्न केले, परंतु शासन याबाबत चालढकल करत असून आठ मार्च जागतिक महिला दिनी कोल्हापुरात या शिक्षकांकडून जेलभरो आंदोलन करण्यात आलं. तर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षक, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी राज्यभरात आपल्या मागणींसाठी निदर्शनं केली. दरम्यान याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात निधीची तरतूद करून शासन निर्णय निर्गमित करावा, संच मान्यता तात्काळ मिळाव्यात अशी मागणी संघटनेने केली आहे. आज महिला सन्मान दिनीच महिलांवर अशी आंदोलन करण्याची वेळ आली अशी शहर परिसरात व जिल्ह्यात चर्चा होती. शिक्षकांच्या पंच्याहत्तर दिवसांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्र शासनानं प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा दहा ऑक्टोबरच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर केला. त्याचा शासन निर्णय चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला, परंतु पाच महिने झाले तरी अद्यापही शासन हालचाल करताना दिसत नाही. खरं तर हिवाळी अधिवेशनात याचा निधी मंजूर होणं आवश्यक होतं, परंतु राज्य सरकारनं वेळकाढूपणा केला आणि आता सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात चौदा ऑक्टोबरच्या निर्णयाची अंमलबजावणी होऊन निधी मंजूर होणं आवश्यक आहे. यासाठी राज्यभरात सर्वच विधानसभा व विधान परिषद यांच्यामधील आमदारांनी तशी पत्र सरकारला दिली आहेत. गेल्या पंचवीस वर्षापासून शिक्षक अर्धपोटी राबतोय, पण शासनाला दिसत नाही. आम्ही फक्त समाज घडवायचा का? आम्ही खायचं काय? आमची कुटुंब जगवणार कशी? एवढं होऊनही हक्काच्या वेतनासाठी आम्हा शिक्षकांना महिलांचा सन्मान असणाऱ्या जागतिक महिला दिनी रस्त्यावर उतरून झगडावं लागत आहे, हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही, अशी खदखद शिक्षकांकडून व्यक्त होते. शासनाच्या या आडमुठी भूमिकेमुळे महिला शिक्षकांसह शिक्षकांनी शासनाच्या निषेधार्थ घोषणा देत जेलभरो आंदोलन केलं. यावेळी राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष शिवाजी कुरणे, केदारी मगदूम, सुभाष खामकर, अनिल लायकर, शशिकांत खडके, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अरविंद पाटील, नेहा भुसारी, सचिन मरळीकर, भाग्यश्री राणे, उत्तम जाधव, सुनील भांडवले, संतोष पाटील, शीतल जाधव, सचिन पाटील, तानाजी पाटील, मुकुंद चव्हाण, सावंताबाळी, शिवाजी गायकवाड, दिग्विजय कांबळे, एस आर साळुंखे, राजू भोरे, जयदीप चव्हाण, अतुल पाटील, उच्च माध्यमिकचे राज्य निमंत्रक संजय लष्करे, सचिव डॉक्टर चंद्रकांत बागणे, जिल्हाध्यक्ष भारत शिरगावकर, जयसिंग जाधव, रेश्मा संधी, रत्नाकर माळी आदींसह सर्व शिक्षक उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी अरविंद पाटील.
आज आठ मार्च जागतिक महिला दिना दिना दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी जेलभरो आंदोलन करीत आहोत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये याच ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून पंधरा ऑक्टोबर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय निघाला आणि त्या निर्णयाच्या माध्यमातून शासनानं आज आर्थिक तरतूद करणं गरजेचं होतं, परंतु पुरवणी मागणीमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न झाल्यामुळं आम्हाला आज हे जेल भरोचं आंदोलन करणं भाग पडलेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती आहे, जर रस्त्यावर उतरून जर दोन दोन महिने बसून जर आम्हाला यश मिळत नसेल किंवा आपण जर न्याय देत नसाल तर आम्ही आत्महत्या करायच्या का? आणखीन कोणतं आंदोलन करायचं राहिलंय? शासन आणि शासनाच्या प्रतिनिधींनी यांना यांना जाणीव पाहिजे की महाराष्ट्रातील शिक्षक सामाजिक काम करून, शिक्षणाचं पवित्र काम करून जर त्यांना न्याय मिळत नसेल तर यासारखी दुर्दैवी कुठली दुसरी गोष्ट नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करीत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.